तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
भाजपा का लाडला भाई लाडली बहना योजना लेके आया है, पर पिछले 3 महीने से अपनी बहना को जो वो तकलीफ दे रहा था वो भूल गया क्या? कोई लाडली नहीं है उसके लिए, उसके लिए सिर्फ राजनीति है और वो राजनीति में हमको हार दिख रही है. जीत मिलाने के लिए ये पत्ते फेंके गए हैं. अगर ऐसा नहीं होता तो ये नहीं कहते कि हम उच्च स्तरीय समिति ला रहे हैं सुसूत्रीकरण और मूल्यमापन के लिए. सुसूत्रीकरण और मूल्यमापन को नजरअंदाज करते ये अंदर अर्थसंकल्प लाया गया है. भाजपाच्या लाडक्या भावाने, आता तो किती जणांचा लाडका आहे ते काही कळत नाही, भाजपाच्या लाडक्या भावाने लाडकी बहीण ही योजना आणली आहे, पण मागचे 4 महिने स्वतःच्या लाडक्या बहिणीला किती छळलं हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. हा अर्थसंकल्प हा फसवा आहे, कारण त्यांनी स्वतः अर्थसंकल्पात लिहिलेलं आहे की मूल्यमापन आणि सुसूत्रीकरण करण्यासाठी आम्ही एक उच्चस्तरीय समिती नेमणार आहोत. म्हणजे मूल्यमापन न करता, सुसूत्रीकरण न करता हा अर्थसंकल्प आणलाय. आता जे काय करायचंय ती समिती करेल असं उत्तर द्यायला हे मोकळे होतील.
Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.